नमस्कार, मी डॉक्टर पांडुरंग कल्याणकर आपल्या सर्वांचं या व्हिडिओ लेक्चरमध्ये हार्दिक स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओ लेक्चरचा विषय आहे पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची एकात्म आर्थिक नीती. पंडित दीनदयाळ उपाध्याय हे त्यांच्या कार्याने तसेच विचाराने प्रसिद्ध आहेत. त्यांचे भारतीय जनसंघातील कार्य आज राजकीय जीवनात कार्य करीत असलेल्या व्यक्तींना प्रेरणादायी आहे. त्यांनी भारतीय जनसंघ या राजकीय पक्षामध्ये प्रदेशमंत्री, नंतर महामंत्री आणि एकोणीसशे सदुसष्टमध्ये पक्षाध्यक्ष पक्षाध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळलेली आहे. एकोणीसशे ऐंशीपासून भारतीय जनसंघ हा राजकीय पक्ष भारतीय जनता पार्टी या नावानं पुढे आलेला आहे. स्वभावाने अभ्यासू आणि तत्वचिंतक असलेल्या पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी विविध पुस्तकांचे लिखाण केलेले आहे, जसे सम्राट चंद्रगुप्त, जगद्गुरू शंकराचार्य, भारतीय अर्थनीती विकास की एक दिशा, दोन योजना, राष्ट्र जीवन की समस्याएं, devaluation a great fall, political diary, राष्ट्रचिंतन, एकात्म मानवतावाद, राष्ट्र जीवन की दिशा असं भारतीय विचारधारेला अनुसरून आणि राष्ट्रहिताच्या दृष्टीनं आणि समाज विकासाच्या दृष्टीनं अनेक पुस्तकांचं लिखाण पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी केलेलं आहे. तसेच राष्ट्रधर्म प्रकाशनाच्या पांचजन्य साप्ताहिकाचे व दैनिक स्वदेश या दैनिकाचे संपादक म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिले आहे. त्यांचा एकात्म जीवन दर्शन हा विचार सर्वत्र प्रसिद्ध आहे. ते एकात्म जीवन दर्शनकार या नावानं सुद्धा ओळखले जातात. या व्याख्यानामध्ये आपण त्यांच्या एकात्म जीवन दर्शनाला अनुसरून त्यांची एकात्म आर्थिक नीती पाहणार आहोत. पंडित दीनदयाळ यांनी त्यांचे आर्थिक विचार भारतीय अर्थनीती विकास की एक दिशा या पुस्तकातून तसेच अनेक लेखातून मांडले आहेत. तिसऱ्या पर्यायाचा शोध. एकोणीसाव्या शतकामध्ये जगातील राष्ट्रांनी भांडवलशाही किंवा समाजवादी अर्थव्यवस्थेचा पुरस्कार केला, परंतु या दोन्ही अर्थव्यवस्थांमध्ये दोष दिसून येत असल्याने पंडित दीनदयाळ उपाध्याय म्हणतात, जग हे संभ्रमात असताना या संभ्रमातून जगाला सोडवू शकेल असा भारतीय संस्कृतीच्या एकात्म जीवन दर्शनाअंतर्गत एकात्म आर्थिक अर्थनीती एकात्म अर्थनीती हा तिसरा पर्याय आहे. जगामध्ये जी भांडवलशाही अर्थव्यवस्था स्वीकारलेल्या होत्या किंवा आतासुद्धा आहेत आणि समाजवादी अर्थव्यवस्था, या दोन्ही अर्थव्यवस्थांमध्ये जे दोष आहेत ते या एकात्म अर्थनीती अर्थनीतीमधून दूर होतील असा पंडित दीनदयाळ यांचा विश्वास होता.
एकात्म दर्शनाचं सूत्र काय होतं? तर एकात्म माव मानव दर्शन म्हणजे मानवाचा केवळ आर्थिक मानव या दृष्टिकोनातून विचार न करता जीवनाच्या समग्र पैलूंचा विचार करणे, तसेच अशा मानवाचा इतर मानवाशी व मानवेतर सृष्टीशी असलेला परस्पर पूरक संबंध विचारात घेणे, या सर्वांचा एकात्म संबंध विचारात घेऊन समृद्ध, सुखी व कृतार्थ जीवनाच्या वाटचालीची दिशा दर्शवणारे जीवनदर्शन. या सर्वांचा एकात्म संबंध आहे आणि त्यांचा एकत्र विचार करून समृद्ध, सुखी, कृतार्थ जीवनाच्या वाटचालीची दिशा दर्शवणारं जीवनदर्शन म्हणजे एकात्म जीवनदर्शन. भारतीय संस्कृती ही एकात्मवादी आहे. ती काही असा माणसाचा सुटासुटा विचार करणारी नाही आहे. आज आपण जर आपण पाहिलं की पाश्चात्य विचार हे मानवाचा आर्थिक मानव, सामाजिक मानव, राजकीय मानव असा वेगवेगळा विचार करतात, परंतु भारतीय संस्कृती ही एकात्मवादी आहे. त्यामुळे शरीर, मन, बुद्धी व आत्मा यांनी युक्त असलेला धर्म, अर्थ, काम व मोक्ष या चार पुरुषार्थांची साधना करणारा मानव इथं अपेक्षित आहे. साध्य, साधन आणि विवेक. स्वातंत्र्यापूर्वी सर्व आंदोलनाचा जो हेतू होता तो स्वातंत्र्य मिळवणे हा होता, परंतु स्वातंत्र्यानंतर आपण प्रत्येक प्रश्नाकडं आर्थिक दृष्टिकोनातून पाहू लागलो आहे. मानवी जीवनाची वास्तविकता, त्याचा उद्देश आणि त्याच्या उच्चतम विकासाच्या सीमा या संदर्भामध्ये एकांगी तसेच विकृत दृष्टिकोनाचा प्रसार वेगाने होत आहे. साध्य आणि साधन याच्यातला विवेक समाप्त होत आहे. स्वातंत्र्यानंतर काही विचारधारा अशा सुद्धा समोर आल्या की आपण संरक्षणावरचा खर्च कमी करावा आणि विकासाकडे अधिक लक्ष द्यावं, विकासाच्या बाबीवर अधिक खर्च करावा. तेव्हा पंडित दीनदयाळ म्हणतात की जर आपलं स्वातंत्र्यच अबाधित नाही राहिलं तर हा विकास काय कामाचा. अर्थोत्पादन जीवनाचा एक आधार न राहता तो संपूर्ण जीवनच झालेला आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आर्थिक बाबीला आपण महत्त्व दिलेलं आहे. भारतीय संस्कृतीमधील अर्थाचे स्थान. आर्थिक प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी पाश्चात्य विचारांचा आधार घेण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे भारतीय संस्कृती ही अध्यात्मवादी असल्याने यामध्ये भौतिक बाबींना कोणतेच स्थान नाही असा भ्रम निर्माण झालेला आहे. वास्तविक आमच्या धर्माची व्याख्या भौतिक बाबीचा विचार करून करण्यात आलेली आहे. सुखस्य मूलधर्म, धर्मस्य मूल अर्थ.
पंडित दीनदयाळ यांच्या मते साधनांचा प्रभाव आणि अभाव हे दोन्हीसुद्धा मानवी विकासाच्या दृष्टीनं घातक आहेत. अर्थाचा जर अभाव असेल तर जीवनातील सर्व भौतिक सुखे संपत्तीच्या साहाय्याने प्राप्त होतात. आपल्याला माहित आहे की जीवनातील जे सर्व सुखे आहेत ते प्राप्त करण्यासाठी आपल्याला पैशाची गरज आहे. भौतिक गरजांची पूर्तता सर्वांगीण विकासासाठी आवश्यक आहे. माणसाच्या सर्वांगीण विकासासाठीच नव्हे तर जीवनधारणेसाठीच अर्थाची गरज असते. किमान अर्थाचाही अभाव असलेल्या व्यक्ती अन्न आणि वस्त्राची विवंचना होऊन अशा व्यक्ती वाईट मार्गाकडे वळू शकतात. आणि संपूर्ण देशामध्ये जर अर्थाचा अभाव असेल, एखादा देश फारच गरीब असेल तर हा देश काय होतो की त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी इतरावर इतर देशावर अवलंबून राहू शकतो, राहू लागतो आणि त्यामुळं त्या देशाला इतर देशांचे लाचारी पत्करावी लागते. त्यातून आर्थिक आणि राजकीय दास्य त्या देशाला पत्करावं लागू शकतं. अर्थाचा प्रभाव प्रत्यक्ष संपत्ती संबंधी आणि त्यायोगे प्राप्त होणाऱ्या वस्तूंसंबंधी आणि भोगविलासासंबंधी आसक्ती निर्माण होणं, तेव्हा ते संपत्तीच्या अत्याधिक प्रभावाचे लक्षण समजावे. अशा प्रकारची जर आसक्ती निर्माण होत असेल संपत्ती संबंधी आणि त्यापासून प्राप्त होणाऱ्या वस्तूसंबंधी तर ते अत्याधिक प्रभावाचं आपण लक्षण समजू शकतो. संपत्तीची हाव सुटल्याने विषयासक्त झालेली व्यक्ती विवेकहीन होऊन स्वतःच्या आणि समाजाच्या विनाशाला कारणीभूत ठरते. एखाद्या राष्ट्रात जर संपत्तीचा प्रभाव निर्माण झाला तर ते राष्ट्र काय करतं, इतर देशाच्या आर्थिक साम्राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न करतं आणि त्यामुळं इतर देशांना त्याचं दास्यत्व पत पत्करावं लागतं. अर्थायाम. आता अर्थायाम काय? संपत्तीचा अभाव व प्रभाव या दोहोपासून समाज जीवन मुक्त ठेवून समाजात संपत्ती संबंधी एक योग्य व्यवस्था निर्माण करणे याला भारतीय संस्कृतीमध्ये अर्थायाम असं म्हटलं जातं. म्हणजे संपत्तीचा अभावसुद्धा नको आणि संपत्तीचा प्रभावसुद्धा नको आहे. आर्थिक स्वातंत्र्य. दीनदयाळ यांना आर्थिक आणि राजकीय शक्तीचे केंद्रीकरण मान्य नव्हते. अर्थायामात राज्य संस्थेची भूमिका स्पष्ट करताना दीनदयाळ म्हणतात, आर्थिक विकासाच्या प्रक्रियेला प्रारंभ व्हावा, अर्थव्यवस्थेत अनुशासन यावं, तसेच देशाच्या मूलभूत गरजा पूर्ण व्हाव्यात यासाठी आर्थिक क्षेत्रात सामान्यतः नियोजन, निर्देशन, नियमन आणि नियंत्रण याची जबाबदारी शासनानं स्वीकारणं आवश्यक असते. म्हणजे राज्य संस्थेची काय भूमिका आहे तर ही इथं त्यांनी सांगितली आहे. राजकीय नव्हे राजकीयच नव्हे तर सामाजिक व आर्थिक क्षेत्रातही लोकशाही असली पाहिजेत असं दीनदयाळ यांचं मत होतं. व्यक्ती व समष्टी त्यांच्या स्वाभाविक हितामध्ये शासनाने हस्तक्षेप न करता नेहमी त्याला अनुकूल असे वर्तन करणे हे राजकीय स्वातंत्र्य आहे.
अर्थाचा अभाव व प्रभाव निर्माण होऊन व्यक्ती हितास बाधा न येणे हे आर्थिक स्वातंत्र्य आहे आणि समाजाने व्यक्तीच्या विकासास बाधक न होता पोषक होणे हे सामाजिक स्वातंत्र्य आहे. म्हणजे आर्थिक, सामाजिक, राजकीय जे स्वातंत्र्य किंवा लोकशाही आहे त्याचे अर्थ या ठिकाणी सांगितले. लोकशाहीप्रमाणेच स्वातंत्र्य ही अविभाज्य असते, ते अत्यंत गरजेचं असतं. भांडवल व भांडवलशाही व समाजवाद या दोन्ही पद्धतीमध्ये काही थोड्या व्यक्तींच्या हाती शक्ती केंद्रित होते. भांडवलशाहीमध्ये भांडवलदाराकडे होते, तर समाजवादामध्ये जे शासन आहे शासनाकडं शक्तीचं केंद्रीकरण होतं. त्यामुळे स्वतंत्रपणे काम करणारा कुशल कारागिरांचा वर्ग व मामूली नफा घेऊन समाजाची सेवा करणारा लहान व्यापाऱ्यांचा वर्ग या दोन्ही पद्धतीमध्ये ते नष्ट होतात. त्यामुळे आर्थिक स्वातंत्र्य व लोकशाही यांची जपवणूक करणारा अर्थायाम अर्थव्यवस्थेत प्रस्थापित करता आला पाहिजे. लोकशाही व आर्थिक स्वातंत्र्य याची जपवणूक होईल अशी अर्थव्यवस्था उभी करण्यासाठी संपत्तीचे स्वामित्व, अर्थव्यवस्थेची प्रेरणा, उत्पादनाच्या मर्यादा आणि अर्थव्यवस्थेचा मानवी उद्देश या चार घटकांचा विचार करणं गरजेचं आहे. अर्थायामामध्ये किंवा पंडित दीनदयाळ यांनी जो अर्थायाम आपल्यासमोर मांडलेला आहे, संपूर्ण जगासमोर मांडला आहे, त्याच्यामध्ये संपत्तीचे स्वामित्व, अर्थव्यवस्थेची प्रेरणा, उत्पादनाच्या मर्यादा आणि अर्थव्यवस्थेचा मानवी उद्देश हे चार घटक प्रामुख्यानं सांगितलेले आहेत. संपत्तीचे स्वामित्व, पंडित दीनदयाळ म्हणतात, खाजगी संपत्ती पूर्णपणे नष्ट करणे अयोग्य आहे. असे केल्याने व्यक्तीची प्रतिष्ठा, सुरक्षितता, समाधान, उद्यमशीलता नष्ट होतात, म्हणजे व्यक्तीची प्रेरणा नष्ट होते. त्यामुळे साम्यवादी मार्ग अयोग्य आहे. संपत्तीचा अनिर्बंध अधिकार व उपभोगाचा भांडवलशाही मार्गही त्यांना अयोग्य वाटतो, कारण या परिस्थितीत संपत्ती एकाचे तिच्या प्रभावाने आणि दुसऱ्याचे तिच्या अभावामुळे अधपतन करेल. त्यामुळे दीनदयाळ म्हणतात, संपत्तीच्या अधिकाराला मर्यादा असल्या पाहिजेत. म्हणजे संपत्ती असावी परंतु तिच्या अधिकाराला मर्यादा पाहिजेत आणि या मर्यादा व्यक्ती व समाज यांच्या समुचित गरजा व जीवनमूल्य यांच्या आधारे ठरवण्यात याव्यात. म्हणजे संपत्तीच्या अधिकाराला मर्यादा पाहिजेत तर त्या ठरवायच्या कशा, तर त्या व्यक्ती आणि समू समाज यांच्या समुचित गरजा आणि जीवनमूल्याच्या आधारे त्या ठरवण्यात याव्यात.
अर्थव्यवस्थेची प्रेरणा. पूर्वी उत्पादन उपभोगाचे अनुकरण करत असे, म्हणजे ज्या वस्तू समाजाला उपभोगाला लागतात, उपयोगाच्या आहेत, अशा वस्तूंचं उत्पादन होत होतं. आता उपभोग उत्पादनाच्या मागे धावत आहे. ज्या वस्तूचं उत्पादन केलं जातं त्या वस्तू ग्राहकांच्या किंवा उपभोक्त्यांच्या माती मारण्याचा प्रयत्न ह्या उद्योगसंस्था करीत असतात. अर्थव्यवस्थेचा उद्देश जर मनुष्यत्व विकसित करणे असेल तर साहजिकच आपल्या मूलभूत निकडीच्या गरजा भागवणाऱ्या उत्पादनाला अग्रक्रम द्यावा लागेल. गरिबांच्या गरजांना प्राधान्य द्यावे लागेल. पाश्चात्य अर्थव्यवस्थेत नफ्याच्या उद्देशाने केवळ मोठ्या व्यक्तींच्या गरजांचा विचार करून उत्पादन केले जातं. या संदर्भात पंडित दीनदयाळ म्हणतात, अशा अर्थव्यवस्थेत ग्राहकांकडे पाहण्याची दृष्टी त्याच्या रास्त गरजा किंवा इच्छा याकडे नसून त्याच्या क्रयशक्ती म्हणजे खिशाकडे असते. परिणामी श्रीमंताचे चोचले पुरवणारे नाना प्रकारची उत्पादने बाहेर पडतात, त्याचं उत्पादन होतं आणि गरिबाच्या संसाराला लागणाऱ्या आवश्यक गोष्टीसुद्धा उत्तरोत्तर दुर्मिळ होत जातात. म्हणजे या भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये प्रामुख्यानं जे श्रीमंत लोक आहेत अशा या श्रीमंत लोकांच्या गरजा भागवणाऱ्या वस्तूचंच उत्पादन होतं, गरिबांना ज्या आवश्यक वस्तू आहेत त्यांच्याकडे मात्र दुर्लक्ष होतं. उत्पादनाच्या मर्यादा, उत्पादनाचे तंत्र व अंतिम उद्देश याबरोबरच उत्पादनाच्या मर्यादांचा सुद्धा विचार केला पाहिजे. त्यांच्यामध्ये पाश्चात्य त्यांच्यामध्ये पाश्चात्य अर्थतज्ञांनी उत्पादनाच्या मर्यादाविषयी विचारच केलेला दिसत नाही. पंडित दीनदयाळ यांचं मत होतं की पाश्चात्य अर्थतज्ञांनी उत्पादनाच्या मर्यादांचा विचार केलेला नाही आहे. उलटपक्षी अधिकाधिक उत्पादन व त्यासाठी अवाढव्य उद्योगधंदे व अजस्त्र शक्ती शेती केंद्रे, मोठमोठी शेती केंद्र हीच आदर्श रचना आहे असे पाश्चात्य अर्थतज्ञ मानित आले आहेत. म्हणजे मोठ्या प्रमाणात उत्पादन जिथं होतं तेच महत्त्वाचं आहे, हे शक्ती केंद्र आहेत किंवा आदर्श रचना आहे असं त्यांचं मत होतं. पंडित दीनदयाळ म्हणतात, ज्या भौतिक साधनांचा उपयोग करून आपण नवीन वस्तू निर्माण करतो ती साधनं मर्यादित आहेत. माणसाने जरी आपल्या बुद्धिमत्तेने एकाच वस्तूच्या निर्मितीसाठी अनेक साधनांचा वापर केला असला तरी अशा रीतीने अविचाराने ही मर्यादित साधन संपत्ती वाटेल तशी खर्च करणे हे काही शहाणपणाचं होणार नाही. संपूर्ण विश्व जणू काही स्वतःसाठी निर्माण झाले आहे अशा भावनेने मानव साधन सामग्रीच्या आवा एवढ्या वेगाने नाश करीत आहे. संपूर्ण विश्व जणू काही स्वतःसाठी निर्माण झालं आहे अशी भावना माणसात निर्माण झाली आहे आणि त्या भावनेतून तो साधनसामग्रीचा एवढ्या वेगानं नाश करीत आहे की ज्या वेगामुळं झालेली झीज निसर्ग भरून काढू शकत नाही. त्यामुळे निसर्गातील संतुलन टिकू शकत नाही. म्हणजे निसर्गामध्ये एक प्रकारचा असमतोल यामुळे निर्माण होतो आणि म्हणून उत्पादनाच्या मर्यादा असल्या पाहिजेत.
नैसर्गिक साधन संपत्तीचा घसारा निधी ही त्यातलीच एक संकल्पना समोर आली, उपसंकल्पना की भांडवलदार यंत्रसामग्रीसाठी घसारा निधी बाजूला काढून ठेवतो. निसर्ग निसर्ग हाही फार मोठा उत्पादनाचा घटक आहे. निसर्गाच्या या कारखान्यासाठी मात्र आपण कोणत्याही घसाऱ्याची तजवीज करत नाही. हे कसे चालेल? पाश्चात्य अर्थतज्ञ भांडवल व उत्पादन याचा विचार करताना जर निसर्ग या महत्त्वाच्या घटकाला विसरले असतील तर त्यांचे विचार अपूर्ण आहेत असे पंडित दीनदयाळ म्हणत. म्हणजे एक प्रकारचं निसर्गासाठी घसारा निधी काढून ठेवला पाहिजे असंच पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी सूचित केलेलं आहे. आणि निसर्गाचा विनाश अशाच प्रकारे अनिर्बंध चालूच राहिला तर काही दशकात ही पृथ्वी मानवी जीवनाच्या धारणेसाठी आवश्यक असलेली आपली क्षमता गमावून बसेल. संयमित उपभोग हे उद्दिष्ट ठेवून निसर्गाचे शोषण नव्हे तर दोहन करून मानवाने आपला विकास साधावा अशा प्रकारचे एक महत्त्वाचे विचार पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी उत्पादनाच्या मर्यादा या बाबतीत सांगत असताना समाजासमोर ठेवलेले आहेत. अर्थव्यवस्थेचा मानवी उद्देश. अर्थव्यवस्थेचा उद्देश मानवी असला पाहिजे. अर्थव्यवस्थेचा मानवी उद्देश ठेवला तर आर्थिक प्रश्नाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलेल असे दीनदयाळ एकात्म मानवतावादामध्ये म्हणतात. आजकाल जो कमविल तो खावील, जो कमविल तो खाईल अशी घोषणा केली जाते. भांडवलशाही अर्थव्यवस्था असेल किंवा समाजवादी अर्थव्यवस्था असेल, या दोन्ही अर्थव्यवस्थेमध्ये भांडण कशामध्ये आहे तर जी कमाई केलेली आहे त्या कमाईत हिस्सा अधिक हिस्सा कोणाचा यावरून या दोन्ही अर्थव्यवस्थांमध्ये भांडण आहे. या हे दोन्ही विचार योग्य नाहीत. जो कमवील तो खाऊ घालील, जो कमवील तो खाऊ खाऊ घालील, जो जन्माला येईल तो खाईल अशी घोषणा असायला पाहिजेत. कारण की खाण्याचा हक्क जन्मतःच प्राप्त होतो आणि कमावण्याची योग्यता शिक्षणाने येते. समाजात जे कमवित नाहीत त्यांनाही खायला लागतेच किंवा जे कमवू शकत नाहीत त्यांनाही खायला लागतंच. मुले असतील, वृद्ध असतील, रुग्ण असतील, अपंग असतील, या सर्वांची काळजी समाजास करावी लागते आणि प्रत्येक समाज हे कर्तव्य करीत असतो. हे कर्तव्य पार पाडण्याची क्षमता निर्माण करणं हेच अर्थव्यवस्थेचं काम आहे. अशा प्रकारचा मानवी उद्देश, अत्यंत मूलगामी विचार पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी मांडलेले आहेत. त्याचप्रमाणे देशातील श्रमशक्ती बेकार ठेवणे योग्य होणार नाही. यंत्र रिकामे राहिले तर केवळ भांडवलच अडकून पडते. यंत्र रिकामं राहिलं तर काय होतं, फक्त भांडवलच अडकून पडते. पण मनुष्य जर बेकार राहिला, या बेकार मनुष्याला तर रोजच खायला लागतं. म्हणून कमावणारा खाईल याऐवजी खाणारा कमवील असा उद्देश ठेवून देशाची अर्थरचना करावी लागेल. त्यामुळे देशाच्या उत्पादनाचा विचार करताना संपूर्ण रोजगाराचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवूनच करावं लागेल. म्हणजे अपूर्ण रोजगार ही जी काही संकल्पना मांडली जाते किंवा ही काही पंडित दीनदयाळ उपाध्याय यांना मान्य नव्हती आणि म्हणून जो काही काम करू शकतो आणि त्या प्रत्येकाला काम मिळालं पाहिजेत अशा प्रकारचे विचार संपूर्ण रोजगाराची एक संकल्पना पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी मांडलेली आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी आपल्या अर्थायामामध्ये भारतीय संस्कृतीला अनुसरून आर्थिक विचार मांडलेले आहेत. व्यक्तीच्या केवळ एकांगी विकासाचा विचार न करता संपूर्ण विकासाचा त्यांनी यामध्ये विचार केलेला आहे. तसेच कमावणाऱ्या व्यक्तीने त्याच्यावर अवलंबून असणाऱ्या व्यक्तीच्या उपजीविकेचा सुद्धा विचार केला पाहिजेत असं मत पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी मांडलेले आहे. हे विचार भारतीय कुटुंब व्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी अत्यंत गरजेचे आहेत आणि उत्पादनाच्या मर्यादामधून संयमित उपभोगाची संकल्पना मांडून पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी शाश्वत विकासाची संकल्पनाच मांडलेली आपल्याला दिसून येते. याप्रमाणे पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी एकात्म आर्थिक नीती हा संपूर्ण मानवाचा एक सर्वांगीण आर्थिक विकास करण्याच्या दृष्टिकोनातून विचार मांडलेले आहेत. हे व्हिडिओ लेक्चर आपण पाहिलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. आपण या व्हिडिओ लेक्चरला लाईक करावं तसेच चॅनल सबस्क्राईब करावं ही आपल्या सर्वांना नम्र विनंती.